लग्न, त्याच लव्ह तीच अरेंज भाग चार. विशाल ऑफिसचं काम संपवून घरी आला. त्याच्या घरी त्याचे आई बाबा म्हणजे रजनी आणि रमेश, दादा वहिनी कुणाल आणि नीता आणि त्यांचा पाच वर्षांचा मुलगा अनय असे सर्व एकत्र राहायचे. सर्वांचे स्वभाव अतिशय सालस होते. त्याच्या आई आणि वहिनींचं खूप चांगलं जमायचं. त्याचे वडील रिटायर्ड फॉरेस्ट ऑफिसर होते. त्याचा भाऊ पण फॉरेस्टमध्येच एका चांगल्या पोस्टवर होता. त्याची वहिनी एका मुलींच्या स्कूलमध्ये टीचर होती आणि आई गृहिणी होती. एकंदरीत सुखी आणि समाधानी कुटुंब होतं. काय रे, कुठे होतास? आज तर जास्त काम नव्हतं ना तुला, तरीही उशिरा आलास घरी? विशालची आई विशालला म्हणाली. हो ग आई, कॉलेजला गेलो होतो म्हणून लेट झालो, विशाल म्हणाला. बरं, पण तुझ्या पुतण्याने अख्खं घर डोक्यावर घेतलं तू आला नाहीस म्हणून. तुझे बाबा जरा वेळापूर्वीच खाली घेऊन गेलेत त्याला खेळायला. तुला जमत नाही तर कशाला त्याला सांगतो, तो बिचारा आस लावून बसतो, आई म्हणाली. हम्म, बोलतो मी त्याच्याशी. मला चहा हवाय, तुझी इच्छा असेल तर बनवून दे ना गं, विशाल म्हणाला. हो देते ना, पण आता तुला लग्न करायला पाहिजे, म्हणजे असं मला सारखं चहा करत बसावं लागणार नाही, आई म्हणाली. हो, आता काय फक्त चहा करण्यासाठी लग्न करू का मी? आलो मी जरा फ्रेश होऊन, विशाल म्हणाला. हो, लवकर ये, आई. विशाल फ्रेश होऊन चहा घेतला तोच अनय आणि त्याचे बाबा आलेत. अनय आला तसं विशालच्या अंगावरच आला. चाचू, किती उशीर केलास? अनय उड्या मारत म्हणाला. अरे हळू रे बाबा, हाडं मोडशील माझे, अजून लग्न व्हायचं आहे माझं, विशाल अनयला सावरत म्हणाला.
ए चाचू, कोणाशी लग्न करशील रे तू? अनय विशालला प्रश्न विचारत होता. अनयच्या प्रश्नावर विशालला सायलीचा चेहरा आठवला. बोल ना. विशाल काही बोलत नाही पाहून अनय पुन्हा म्हणाला. मी लग्न ना हम्म, हम्म, तुझ्या चाचीशी करेल. विशाल विचार करायची ॲक्टिंग करत म्हणाला. अच्छा, पण चाचीचं नाव काय आहे? अनयने पुन्हा दुसरा प्रश्न विचारला. हं? विशाल, अरे बोल बोल, नाव काय आहे त्याच्या चाचीचं तर? बाबा हसत म्हणाले. काही काय हो बाबा, हा जरा जास्तच बोलायला लागलाय आता. वहिनीवरच गेलाय पूर्ण. ती स्कूलमध्ये प्रश्न विचारते आणि हा घरी. विशाल त्याच्या बाबांना म्हणाला. हो रे बाबा, दिवसभर बडबड करत असतो. खूप दमवतो आजकाल. त्यात माझे गुडघे फार दुखतात. विशालच्या आई म्हणाल्या. जास्त उभ्याचे काम नको करत जाऊ आई तू. विशाल त्याच्या आईला म्हणाला. हो रे, काम नाहीत, पण अनयचं करणं आवडतं रे मला, पण होत नाही जास्त. आई. आणि चाचू, आजी काय म्हणते मला की माझं तोंड मातीचं बनलेलं असतं तर रोजच फुटलं असतं बोलून बोलून. असं कुठे असतं का? आजीला न काहीच कळत नाही. अनय डोक्याला हात लावत म्हणाला. त्याच्या बोलण्यावर सर्वच हसायला लागले. अरे वा, मस्ती सुरू आहे वाटतं. कुणाल नीतासोबतच आत येत म्हणाला. मम्मी, पप्पा. त्या दोघांना पाहून अनय धावतच त्यांच्याजवळ गेला. ओ माझं पिल्लू. नीताने त्याला जवळ घेत त्याचा लाड केला. काय रे, तुम्ही दोघे सोबत कसे आलात आज? बाबांनी विचारलं. खाली भेटलो हो बाबा पार्किंगमध्ये, तिथूनच सोबत आलो. ए विशाल, पाणी आण रे, खूप दमलोय मी आज. कुणाल आधी बाबांना आणि मग नंतर विशालला म्हणाला. हो दादा. असं बोलून विशाल पाणी आणायला किचनमध्ये गेला. विशालने पाणी आणून त्या दोघांना दिलं.
पप्पा, तुम्हाला माहिती आहे, चाचानं चाचीसोबत लग्न करणार आहे, हो ना चाचू? अनय घाईतच बोलत होता. हो का? म्हणजे चाचूने शोधून ठेवली की काय चाची? कुणाल म्हणाला. खरंच काय रे विशाल, तू सांगितलं नाही मला. बरं, कोण आहे ती? नीता म्हणाली. ए वहिनी, असं काही नाहीये ग. हा तुझा मुलगा जास्तच फास्ट आहे. बघशील नाही तर माझं लग्न होऊन तुझी जाऊ यायच्या आधीच हा तुला सून घेऊन येईल घरी. विशाल अनयला पकडत म्हणाला. हो, आणू देत ना मग, खेळत जातील दोघे सोबत. नीता रूममध्ये जात विशालला म्हणाली. दादा, कसा झेलतोस रे या दोघांना तू? विशाल हळूच कुणालला म्हणाला. आता काय करणार, असंच असतं भावा. विचार करून लग्नासाठी मुलगी बघ. उगाच सुंदर चेहऱ्यावर भुलून आयुष्यभर गुलाम बनून राहशील. कुणाल विशालला म्हणाला. दादा, तू मला घाबरवतोयस. विशाल म्हणाला. अरे, घाबरायचं काय त्यात? शादी का लड्डू है, जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए. कुणाल हसत म्हणाला. काय रे दादा? विशाल. नीता फ्रेश होऊन आली आणि सरळ किचनमध्ये गेली. आई, तुम्ही अजून किचनमध्येच आहात आणि मावशी नाही आल्या का आज? नीता तिच्या सासूला म्हणाली. अगं, ती येणार नाहीये आज. चहा घेऊन जा तुझा आणि कुणालचा, तोपर्यंत मी स्वयंपाकाचं बघते. आई म्हणाल्या. मी करते, तुम्ही जा बाहेर. माहिती मला सकाळपासून अनय दमवतो खूप. तुम्ही राहू द्यात, मी बघते काय करायचं ते. नीता किचनमध्ये स्वयंपाकाचे सामान बघत म्हणाली. बरं, पण आधी चहा तर घे. आई म्हणाल्यात. हो, नीता म्हणाली. नीता कुणालसमोर चहा ठेवते आणि ती पण तिथेच बसते.
Thanks Rane साहेब. आहाहा, मस्त, खूप गरज होती. आई, तुझ्या हातच्या चहाला कोणत्याच गोष्टीची सर नाही येणार, कुणाल म्हणाला. विशाल, बघ आणि शिकून घे. कुणाल एकाच वेळी बायकोला पण आणि आईला पण खुश कसा करतो ते. आतापर्यंत फक्त ऐकणारे विशालचे बाबा म्हणाले, काय हो बाबा, तुमच्याकडेच पाहून तर सर्व शिकलोय मी. कुणाल पण काही कमी नव्हता. नीताने मात्र फक्त हलकं हसून प्रतिक्रिया दिली आणि नीताचा चहा पिऊन झाला तसं ती किचनमध्ये निघून गेली. बस झालं कुणाल, जा फ्रेश हो, तसाच बसलाय अजून. ती नीता बघ सर्व आवरून स्वयंपाक पण करतेय, आई म्हणाली. का, मावशी नाही आल्यात का आज? विशाल म्हणाला. नाही, ती सुट्टीवर आहे आज, आई म्हणाल्या. अरे, आज तर डोकं दुखत होतं नीताचं, मघाशीच म्हणाली. थकली पण आहे ती आज, कुणाल आईला म्हणाला. पण ती तर काही बोलली नाही मला. थांब, मी पाठवते तिला रूममध्ये आराम करायला, आई म्हणाल्या. ए आई, तू पण नको करूस आज स्वयंपाक. मस्त बाहेर जाऊया जेवायला. माझ्याकडून ट्रीट आज तुम्हाला, विशाल म्हणाला. बाहेर नको, नीताला बरं नाहीये ना, घरीच पार्सल मागव, मी बघते तिला, आई असं बोलून किचनमध्ये गेली. काय झालं असेल नीताला? विशालच्या आनंदाचे कारण तो घरच्यांना सांगू शकेल का? जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की ऐका. पुढील भाग लवकरच येईल. कथा आवडत असल्यास लाईक करा आणि कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत तर पटकन करून घ्या, म्हणजे पुढचा भाग अपलोड केला की लगेचच कळेल तुम्हाला. धन्यवाद.